श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय तेवीस. शिवपूजेच्या रहस्याचे विवरण. शिवयोगी भक्ताची महिमा, त्याला श्रीपादांचा उपदेश. मी कृष्णा नदीच्या या तीरावरून कुरुगुड्डीला म्हणजे कुरोपूरला जाण्यास निघालो. तेव्हा धर्मगुप्त नावाचा एक सत्शील वैश्य भेटला. तो सुद्धा श्रीपादांच्या दर्शनासाठी कुरुगुड्डीला येत होता. बोलता बोलता कळले की तो पिठापूरचे रहिवाशी असलेल्या श्री व्यंकटप्पय्या श्रेष्ठींचा नातेवाईक आहे. माझ्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. मला भेटणारे श्रीपाद श्रीवल्लभांचे सर्व भक्त श्रीपादांचे दिव्य चरित्र, त्यांच्या लीला, महिमा आणि अद्भुत घटना सांगताना प्रत्येकाचे एक वेगळे वैशिष्ट्य असे. श्रींच्या दिव्य चरित्रातील प्रत्येक वर्षातील केवळ काही घटनाच सांगितल्या जात होत्या. त्या घटना एकमेकांशी संबंध नसलेल्या आणि विचित्र होत्या. अशा गोष्टी मी यापूर्वी कधीही ऐकल्या नव्हत्या. आत्तापर्यंत मला श्रीपादांच्या दहा वर्षापर्यंतच्या लीला त्यांच्या भक्ताकडून एका क्रमबद्ध पद्धतीने कळल्या होत्या. मी मनात विचार करत होतो की धर्मगुप्त मला श्रींच्या अकराव्या वर्षातील काही घटना सांगतील का? श्रीपाद हे क्षणोक्षणी लीला करणारे आहेत. तेवढ्यात श्री धर्मगुप्तांनी मला सांगण्यास सुरुवात केली. अहो शंकर भट्ट, मी शिवभक्त आहे. श्रीपादांच्या अकराव्या वर्षी एक शिवयोगी पिठापूरला आले होते. ते खूप योग्य पुरुष होते. ते करतल भिक्षा मागत असत, म्हणजेच हाताच्या उंचळीत भिक्षा घेत असत. त्यांच्याजवळ कोणतेही पात्र, झोळी किंवा इतर भांडे नसे. ते दिसायला वेड्यासारखे होते. ते सुरुवातीला श्री कुक्कुटेश्वर मंदिरात आले. त्यांचे वेडेवाकडे रूप आणि धुळीने माखलेले शरीर पाहून पुजाऱ्यांनी त्यांना मंदिरात येऊ दिले नाही. ते देहभान हरपलेले अवधूत होते आणि सतत शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करीत होते. त्याचवेळी मी घोड्यावर बसून माझे मेहुणे म्हणजे व्यंकटप्पय्या श्रेष्ठींच्या घरी गेलो होतो. वाटेत श्री कुक्कुटेश्वर मंदिरात दर्शन घेणे ही माझी सवय होती. मी एक प्रमुख वैश्य असल्यामुळे पुजाऱ्यांनी माझ्या नावाने मोठी पूजा केली होती. त्यांना चांगली दक्षिणा देणे ही माझी सवय होती. मी पुजाऱ्यांना पाच वराह म्हणजे सोन्याची नाणी देण्याचे ठरवले. ते पाच वराह म्हणजे सोन्याची नाणी पुजारी आपापसात वाटून घेणार होते. ते त्यांच्या आर्थिक अडचणी, दुःख आणि समस्यांबद्दल मला सांगत असत. सनातन धर्माचे रक्षण करण्यासाठी तुमच्यासारख्या सत्शील वैश्यांचा आधार अत्यंत आवश्यक आहे, असे ते म्हणाले. इतक्यात बाहेर असलेला तो शिवयोगी वेगाने आत आला. त्याच्याबरोबर दोन नागही आत आले. पुजाऱ्यांना घाम फुटला. तो शिवयोगी म्हणाला, पुजारी महाराज, घाबरू नका. हे आपल्या आराध्य कुक्कुटेश्वराचे अलंकार आहेत. जसे मुले आपल्या वडिलांना मिठी मारतात, तसेच हे नाग आपले वडील असलेल्या कुक्कुटेश्वराला मिठी मारण्यासाठी उत्सुक आहेत. ते आपले भाऊ आहेत. आपल्या भावांना पाहून घाबरणे, पळून जाणे किंवा त्यांना मारण्याचा प्रयत्न करणे हे महापाप आहे. पुजाऱ्यांनी केलेल्या विशेष पूजेमुळे ते येथे आकर्षित झाले आहेत. आपण नागाभरण असलेल्या कुक्कुटेश्वराची अधिक श्रद्धेने पूजा करूया. नमकम चमकम सुरात आणि तालात म्हणा. पुजाऱ्यांना काय करावे ते सुचेना.
त्या पुजाऱ्यांचे काही भाट तिथे होते. तिथे येणाऱ्या भक्तांपैकी कोणी श्रीमंत असेल आणि जास्त दक्षिणा देत असेल तर त्याला खुश करण्यासाठी ते अनेक स्तुतीसुमने उधळत. त्या पुजाऱ्यांपैकी पिठापूरचा सूर्यचंद्र शास्त्री नावाचा एक विद्वान आणि निष्ठावान पुजारी होता. त्याची श्रीपादांवर खूप भक्ती आणि प्रेम होते. त्याने श्रीपादांचे स्मरण करून नमकम चमकम सुरात आणि तालात म्हणायला सुरुवात केली. तिथे आलेले नागही तालासुरात आपल्या फणा डोलावून आनंद व्यक्त करू लागले. सूर्यचंद्र शास्त्री त्या शिवयोग्याला बापनार्यांच्या म्हणजे श्रीपादांचे आजोबा त्यांच्या घरी घेऊन गेले. शिवयोग्याला पोटभर जेवण देण्यात आले. त्यानंतर त्याला श्रीपादांचे दर्शनही झाले. श्रीपादांनी त्याला शिवशक्ती स्वरूपात दर्शन दिले. तो शिवयोगी तीन दिवस समाधी अवस्थेत होता. तीन दिवसानंतर श्रीपादांनी त्याला आपल्या दिव्य हातांनी अन्न भरवले आणि नंतर त्याला उपदेश केला. बाळा, सनातन धर्मात सांगितलेल्या धर्मकर्मांचे आचरण करून उद्धार करून घ्यावा. पुराणातील कथा काल्पनिक किंवा असत्य नाहीत. त्यांचा सामान्य अर्थ वेगळा असतो आणि गूढ रहस्यमय अर्थ वेगळा असतो. जे साधक अनुष्ठान करतात केवळ त्यांच्याच अंतःकरणात त्यातील आंतरिक अर्थ आणि गूढ रहस्य स्फुरतात. ऋतूंचे कारक सूर्य चंद्र यांमध्ये सूर्य परमात्माचे प्रतीक आहे, तर चंद्र मनाचे प्रतीक आहे. चित्त सूर्यतेज आणि मनरूपी चंद्र एकत्र आल्याशिवाय सृष्टीचे कार्य पूर्ण होत नाही. अमावस्या मायेचे प्रतीक आहे. हे मायास्वरूपच सुरुवातीला वसू नावाच्या कलांची निर्मिती करते. चंद्रबिंबात कलांचा प्रवेश करणे आणि पुन्हा त्यांना स्वतःमध्ये विलीन करणे हे घडत असते. ज्याप्रमाणे माया परमात्म्याच्या तेजाला मनरूपी चंद्रावर पसरवते, त्याचप्रमाणे चंद्रावर सूर्यकिरणांचा प्रसार होतो. माया आणि अमावस्या जरी जड स्वरूप असली तरी त्यांच्यापासून निर्माण झालेले जग चैतन्याच्या सानिध्यामुळे चिड्डात्मक आहे. ज्याप्रमाणे वसंत ऋतू सृष्टीचे कारण बनतो, त्याचप्रमाणे स्त्रियांचा ऋतुकाळ म्हणजेच मासिक धर्मसुद्धा बाळाच्या जन्मास कारणीभूत ठरतो. ब्रह्मज्ञानाची इच्छा स्त्रीच्या रजापासून उत्पन्न होणाऱ्या जीवगणालाच असते. स्त्रियांमधील रज अर्थात ऋतुकाळ ब्रह्माच्या विरुद्ध असल्याने तो ब्रह्महत्येमुळे उत्पन्न झाला आहे असे पंडित सांगतात. छंदांनी झाकलेले असल्यामुळे वेद रहस्यांना छांदस म्हणतात. ऋतुकाळात दोष असल्यामुळे ऋतुवती स्त्रीला तीन दिवस दूर ठेवले जाते. स्वर्ग म्हणजे स्वयंसिद्ध प्रकाश असलेला तेजोमय गोलक. मर्त्यलोक म्हणजे जन्ममृत्यू असलेला लोक. पाताळ लोक सूर्यप्रकाशामुळेच प्रकाशित होतात, म्हणून त्यांना पृश्नी असे नाव आहे. सातही पाताळांचे जातवेद इत्यादी अधिष्ठान देव आहेत. आपण राहतो ती भूमी या सात पाताळांच्या पुढे आहे. तिचा आदिदेवता अग्नी आहे. या आठही आदिदेवतांना अष्टवसू असे म्हणतात. सूर्यप्रकाशामुळे शोभा मिळवणारे असल्यामुळे त्यांना वसू असे म्हटले जाते. या आठ गोलकांच्या मध्ये असलेल्या वायुस्तंभांना सप्तसमुद्र म्हणतात. वायूंना समुद्र अशी संज्ञा आहे असे याज्ञवल्क्य महर्षींनी सांगितले आहे. सामान्य लोक सप्तसमुद्रांना पाण्याचे स्वरूप समजतात, पण ते योग्य नाही. शिव एकादश रुद्र स्वरूप आहेत. आंध्र देशात अकरा शिवक्षेत्रे आहेत.
त्यांचे दर्शन घेतल्याने महाफळ मिळते. ती क्षेत्रे म्हणजे पहिला बृहत शिलानगरातील नगरेश्वर, दुसरा श्रीशैलम येथील मल्लिकार्जुन, तिसरा द्राक्षाराम येथील भीमेश्वर, चौथा क्षीराराम येथील रामलिंगेश्वर, पाचवा अमरावती येथील अमरलिंगेश्वर, सहावा कोटिफली क्षेत्रातील कोटिफलीश्वर, सातवा पिठापूर येथील कुकुटेश्वर, आठवा महानंदी येथील महानंदीश्वर, नववा काळेश्वरम येथील काळेश्वर, दहावा श्री काळहस्ती येथील काळहस्तीश्वर आणि अकरावा त्रिपुरांतकम येथील त्रिपुरांतकेश्वर. वास्तविक शिवाला मूर्ती नाही. शिवलिंग म्हणजे आत्म्यात प्रकाशणारे ज्योतिस्वरूप आहे, दुसरे काही नाही. सिद्धी प्राप्त झाल्यानंतर निर्मळ मन हेच स्फटिक लिंग आहे. आपल्या डोक्यातील मेंदूत ज्ञान उत्पन्न करण्यास मदत करणारा रुद्रच कपाली म्हणून ओळखला जातो. मेंदूतून निघून मानेखाली पसरलेल्या नसांना रुद्रजटा म्हणतात. शिवाच्या हटयोगी स्वरूपाला लकुलिश म्हणतात. शिव भिक्षा मागून जीवाची पापे हरण करतो. या सृष्टीतील राग तालबद्ध सृष्टी, स्थिती आणि लय या महास्पंदनानुसार तो आनंद तांडव करतो, म्हणून त्याला नटराज म्हणतात. शिव परमानंद देणारी मोक्षसिद्धी सुद्धा देऊ शकतो. चित म्हणजे मन आणि अंबर म्हणजे आकाश किंवा वस्त्र. जो आकाश स्वरूपात असतो तोच चिदंबर आहे. तुम्ही पाहत असलेले हे विशाल विश्व रुद्रस्वरूपच आहे. द्वादश ज्योतिर्लिंगे राशीचक्रातील बारा राशींची प्रतिके आहेत, म्हणून शिव कालस्वरूप आहे. अष्टदिशा त्या अष्टमूर्तीचे चिदाकाश स्वरूपच आहे. पंचमहाभूते त्याची पंचमुखे आहेत. पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये आणि मन मिळून एकादश रुद्रकला होतात. त्यांनाच एकादश रुद्र म्हणतात. उमामहेश्वर रूप हे नित्य प्रसन्न रूप आहे. त्रिगुणांना भस्म केलेले रूप म्हणजेच त्रिपुरांतक रूप. ज्ञाननेत्र हाच तिसरा डोळा. समाधी अवस्थेतील प्रसन्न ध्यानातून अविरतपणे वाहणारी पवित्रता हीच शिवाच्या जटेतील परमपावनी गंगामाता आहे. शिवपार्वतीचे युग्म स्वरूप म्हणजेच मिथुन राशी. आद्रा नक्षत्र आकाशात चमकत असतानाच शिव दर्शन देतो. मिथुन राशीजवळ पोहोचण्यापूर्वी वृषभ राशी ओलांडावी लागते. तो वृषभ म्हणजेच नंदीश्वर आहे. ते धर्माचे स्वरूप आहे. भुवयांच्या मध्ये चमकणारी ज्योती हीच कपाळावरील चंद्रकोर आहे. योग स्थितीमुळे कामविकारावर विजय मिळवल्याने स्त्री पुरुष भेद नष्ट होऊन एकत्वाची स्थिती प्राप्त होणारे स्वरूप म्हणजेच अर्धनारीश्वर रूप. सहस्त्रार चक्रात लिंगोद्भव काळात कापाराची ज्योत म्हणजेच कर्पूरकलिका भगवंताच्या ज्योतीच्या रूपात प्रकाशत असते. लिंग म्हणजे स्थूल शरीराच्या आत लपलेले लिंग शरीर, ते ज्योतिरूपात प्रकाशत असते असे वेद सांगतात.
शिवपूजेची रहस्ये केवळ अनुष्ठानाने आणि गुरुच्या कृपेनेच कळू शकतात. जसे भौतिक पिठापूर आहे तसेच एक ज्योतिर्मय सुवर्ण पिठापूर आहे. ते माझ्या चैतन्याने निर्माण झाले आहे. जे भक्त आणि ज्ञानी माझे निरंतर स्मरण करतात ते अनुभवाने ते जाणू शकतात. ते कितीही दूर असले तरी सुवर्ण पिठापुराचेच रहिवासी मानले जातात. मी त्यांच्यासाठी नेहमीच सुलभ असतो. भौतिक पिठापुरातील कुकुटेश्वर मंदिरात तुम्ही पाहिलेले पुजारी प्रथम गणांच्या अंशाने जन्मलेले आहेत. भूत, प्रेत, पिशाच इत्यादी अनेक महागण असतात. जसा जसा योगाभ्यास वाढतो आणि श्रीपाद श्रीवल्लभांची आराधना वाढते तसे तसे हे अडथळे निर्माण करतच राहतात. हे अडथळे पार करून माझ्यापर्यंत पोहोचणारे धन्य होत. माझ्या आजोळी माझ्या नावाने एक महासंस्थान स्थापन होईलच होईल असे मी अनेक वेळा सांगितले आहे. माझा संकल्प अमोघ आहे. मुंग्यांच्या रांगेप्रमाणे लाखो भक्तगण आणि योगीगण माझ्या संस्थानाला भेट देतील. कोणी, केव्हा, किती जणांनी आणि कोणत्या पद्धतीने यायचे हे मीच ठरवतो. केवळ पिठापुराचे रहिवासी हे मीच ठरवतो हे मीच ठरवतो. केवळ पिठापूरचे रहिवासी असल्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभांच्या संस्थानात येऊन दर्शन मिळेल असे समजणे पूर्णपणे चुकीचे आहे. माझी कृपा योग्यांवर अमृताचा वर्षाव करते तर अयोग्यांसाठी ती मृगजळासारखी असते. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.